सो अमय, आता हे जे आहे ना वर, हे तर बेल टावर होतं.
हां.
इथे चर्चची मोठी घंटा असायची आणि अ, त्या ज्या बेल असायच्या, जेव्हा मराठा सैनिक ह्या अशा किल्ल्यांवर आक्रमण करायचे तर तेव्हा इथल्या ज्या बेल असायच्या ते ते घेऊन विक्टरी सिम्बॉल म्हणून आपल्या मंदिरांमध्ये लावायचे.
ओके. हां. हां. ओ.
आणि अशीच एक बेल कुठे माहिती आहे?
कुठे?
नाशिकमध्ये नारोशंकराचं मंदिर आहे पंचवटीच्या घाटावर, तिथे बेल आहे.
तरी हा किती वर्ष जुना असेल किल्ला?
फिफ्टीन थर्टी फोरला बांधलेला.
फिफ्टीन थर्टी फोरला.
हो, आणि मग तो पोर्चुगीज लोकांनी चालवला.
मग पहिला कोणी बांधला?
तो गुजरातचा कोणतरी एक सुलतान होता ज्याने ते बांधलं आणि पोर्चुगीजांना दिलं.
ओके. अच्छा.
आणि त्याच्यानंतर मग इकडे स्पॅनिश आले आणि आफ्टर that महाराजांनी इथे घेतलं. म्हणजे चिमाजी अप्पा जे बोलतात वसायचे, त्यांनी हा जिंकला होता तेव्हा.
हा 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 ज्यांनी मेन. ओके.
जेव्हा मराठ्यांनी हा किल्ला जिंकला त्यानंतर हे मंदिर बांधलं. याच्यावर तिथे लिहिलेलं पण आहे, स सत्तावीस जुलै सतराशे एकोणचाळीसमध्ये चिमाजी आप्पांनी हे मंदिर बांधलं. आणि इकडे हनुमानाचं मंदिर आहे. आणि ह्या मूर्तीविषयी सांगायचं तर ना, ही ना वीर मारुतीची मूर्ती आहे.
हम्म.
दोन प्रकारचे मारुती असतात किल्ल्यांवर, एक दास मारुती, एक वीर मारुती.
बरोबर.
तर हा या मारुतीची पोज अशी आहे, म्हणजे त्या मारुतीची पोज चपेटदान पोज बोलतात त्याला. आणि हा मारुती स्पेसिफिकली त्या ठिकाणी असतो, एकतर किल्ल्याच्या दारावर, नाहीतर जिकडे सैनिक लोक राहतात त्या ठिकाणी हा मारुती असतो.
हा. ओके.
आणि जो मंदिराच्या जवळचा मारुती असला तर तो अशा पोजमध्ये असतो, तो दास मारुती. तर ही अशी अ, अशा ज्या मूर्त्या आहेत मारुतीच्या, त्या फक्त जुन्या किल्ल्यांवरच पाहायला मिळतात, कारण आता नवीन अशा मूर्त्या नाही बनवत.
त्या मारुतीला मिशी आहे.
हो,
आणि त्या मारुतीचं तोंड अजिबात असं तसं बिलकुल नाहीये, काही ह्युमन फेस आहे.
तसं तसं नाही आहे. सैनिक वाटतोय तो.
सैनिक वाटतोय तो.
हो.